करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देशातील वातावरण हे राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बाजूनं सकारात्मक आहे. आंध्र प्रदेशसह देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात एनडीएला सकारात्मक लाट निर्माण झाली असून राष्ट्रीय लोकशाही आघाडी देशात चारशे लोकसभा जागा जिंकेल, असा विश्वास तेलुगू देसम पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी व्यक्त केलाय. आज त्यांनी कोल्हापुरात आई अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. करवीर निवासिनी आई अंबाबाईचं मंदिर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असून देशातील प्रार्थना स्थळांपैकी एक महत्त्वाचं मंदिर आहे. आज करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या चरणी नतमस्तक झालो आणि देशातील जनतेची सेवा करण्यासाठी आशीर्वाद मागितले. नक्कीच मला विश्वास आहे, करवीर निवासिनी आई महालक्ष्मी आम्हा सर्वांना आशीर्वाद देईल, असंही यावेळी चंद्राबाबू नायडू यांनी म्हणलंय. सकाळी साडे अकराच्या सुमारास हैदराबादहून विमानानं चंद्राबाबू नायडू हे कोल्हापुरात दाखल झाले. यानंतर त्यांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावेळी सुमारे अर्धा तास नायडू कुटुंबियांनी मंदिरात पूजा आणि आरती केली. यानंतर ते शिर्डीसाठी रवाना झाले. यावेळी मंदिर परिसराला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं.